मध्ये आपण किती बघितले बेटा? तीन चार रूल बघितले, बरोबर आहे?
Yes, sir.
त्याच्यातला नवीन रूल आपण बघितला. याच्या आधीचा रूल बघितला होता आपण काय? सी हा कधी क होतो आणि सी हा कधी स होतो, बरोबर आहे? सी सोबत जर ए ओ यू येत असेल तर सी काय झाला आपला? क. आणि सी सोबत जर ई वाय आणि आय येत असेल तर सी काय झाला आपला? स. त्याच बेसिसवर आता आज आपण घेणार की जी कधी ग वाचायचं आणि जी ला कधी ज वाचायचं. सिंपल आहे. मी तुम्हाला म्हटलंय की कोणत्याही शब्दाला वाचत असताना तो कसा वाचावा हे कन्सोनंट कधीच ठरवत नाही. लक्षात घ्या. कन्सोनंट ठरवतात का? नाही. ते पाचच वॉवेल आहे ते धिंगाणा करतात. पाचच वॉवेल आहे ते शब्दाला कसं वाचायचं हे ठरवतात. इकडे आपले 21 कन्सोनंट आहे, हे ठरवत नाही. मग पाच वॉवेल मध्ये आपण वाय ऍड करत आहोत, बरोबर आहे? मग लक्षात घ्या की तुमच्या जी नंतर जर लगेच ई वाय आणि आय येत असेल, लक्षात घ्या, जी नंतर जर तुमचा ई आय आणि वाय येत असेल तर तुमचा जी चा प्रोनाउन्सिएशन ज.
Yes, sir.
आणि तुमच्या जी नंतर जर ए ओ यू येत असेल तर तुमचा जी चा प्रोनाउन्सिएशन काय होतो बेटा? ग होतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही रूल 100% लागू पडतच नाही, परंतु आपल्याला आपलं वाचन सुधारण्यासाठी हे 90% लागू पडणार आहे. म्हणून हे शिकणं काय गरजेचं आहे. 10% अपवाद राहतात प्रत्येक गोष्टीत, मग ते आपण वाचू वाचू नंतर शिकून जाऊ. अडचण आहे का? नाही. परंतु जीला कधी ग वाचायचं, जीला कधी ज वाचायचं हे तर आपण लर्न केलंय. आणि गेटिंग एक्झाम्पल बघा, आपण अपवाद बघून घेऊ. बघा, जी नंतर ई आल्याच्या नंतर मी म्हटलं होतं की प्रोनाउन्सिएशन ज व्हायला पाहिजे, परंतु इथं GET gate म्हटलं आपण, मग ही अपवादाची गोष्ट आहे. काय अपवादाची गोष्ट आहे? असे वर्ड आपल्याला लिहूनच वाचावं लागेल. परंतु नियमामध्ये बघितलंय आपण, जी नंतर ई आला, जी नंतर वाय आला, जी नंतर ई आला, तर हा जी नंतर ई वाय आणि ई आल्याच्या नंतर जी काय झाला बेटा? ज. म्हणजे GEL J, ENERGY energy, AGE age. म्हणजे जी नंतर ई आलाय, आय आलाय, वाय आलाय, तेव्हा जी आपला ज प्रोनाउन्सिएशन करतो. Are you getting?
Yes, sir.
आणि तुमच्या जी नंतर जर ए ओ यू येत असेल तर तुमचा जी हा कोणता प्रोनाउन्सिएशन करतो बेटा? ग प्रोनाउन्सिएशन करतो. GOOD good, GAME game आणि GOT got. Are you getting?